पक्ष नेतृत्वावर नाराज नाही अशी प्रतिक्रिया हेमंत गोडसे यांनी दिली. स्थानिक पातळीवर पक्ष शिस्त नाही याबाबत अनेकदा तक्रार केल्याचं देखील ते म्हणाले. या तक्रारींची योग्य ती दखल घेतली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पक्षात शिस्त असल्यास आगामी निवडणुकीत त्याचा फायदा होईल असं ते म्हणाले. सध्या शिवसेनेतच असून कुठेही जाण्याचा विचार नाही अशी प्रतिक्रिया गोडसे यांनी दिली. आजच श्रीकांत शिंदेंची भेट घेणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे.
आम्ही सगळ्यांनी युवा मोर्चामध्ये काम केलेलं आहे आणि एक अतिशय प्रभावी नेते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये ते काम करत होते. ठीक आहे, त्यावेळेस आमच्या पक्षात काही वाद झाले आणि त्या वादामध्ये त्यांना पक्ष सोडावा लागला किंवा पक्ष त्यांनी नाही सोडला, त्या वादामध्ये पक्षाने त्यांना सोडलं आणि मग ते तेव्हाचा आमचा मित्रपक्ष, ते आमचा मित्रपक्ष आहेच, फक्त थोडे काही बदल झाले आहेत. अशा शिवसेनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला, पण त्यांचं संपूर्ण राजकीय जीवन जे घडलं ते भारतीय जनता पक्षामध्येच घडलं आणि अर्थातच त्यानंतर शिवसेनेत गेल्यानंतर मग शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलं. खरं म्हणजे मूळ पत्रकारितेचा त्यांनी अभ्यास केला आणि जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्येत त्यांनी MA केलं. त्यामुळे अपेक्षा अशी होती की हे बातम्या संकलित करतील, पण ते बातम्या निर्माण करणारे झाले आणि बातम्या पुरवणारे झाले आणि राजकीय क्षेत्रात आले. खरं म्हणजे राजकीय क्षेत्रात आपण बघितलं असेल तर पत्रकार आणि वकील हे सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळतात आणि मला असं वाटतं एका चांगल्या पत्रकाराला आपण मुकलो, पण एक चांगला नेता हा या सभागृहाला या ठिकाणी मिळाला. खरं म्हणजे भाई भाजपच्या मुशीत तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये चिकाटीपणा आपल्याला पाहायला मिळतो, संघटनात्मक कौशल्य त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं आणि अभ्यासू वृत्ती देखील त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. नाही ते इतर पक्षात नाही असं नाही, पण भाजपमध्ये असले होते, त्यामुळे 15 वर्ष काम केलं त्यांनी भाजपमध्ये, थोडं थोडकं नाही. आणि मग अर्थात उपजिल्हा प्रमुख म्हणून, महापालिकेचे नगरसेवक म्हणून, सभागृह नेता म्हणून, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आणि मग आमदार म्हणून देखील त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे सामान्याच्या प्रश्नाची जाण ही अंबादासजींना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. 2014ला विधानसभेची निवडणूक देखील त्यांनी लढली होती. काही कारणाने ते त्या ठिकाणी विधानसभेच्या त्या निवडणुकीत पोचू शकले नाहीत. पण 2019ला म्हणजे 14ची निवडणूक आम्ही अमोरासमोर लढलो होतो, त्यावेळी मला वाटतं प्रशांत बमच्या विरुद्ध त्यांची हे झाली होती. पण 19ला ज्यावेळेस ते या पदाकरता निवडणूक लढले त्यावेळी मात्र आम्ही सगळे एकत्रित होतो, त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही त्यावेळेस दिला होता. आणि म्हणजे उद्धवजींनाही माहिती आहे की त्यावेळी एकूण मतदारसंघामध्ये आमचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य जास्त होते, पण युतीचा धर्म होता आणि सीट ही शिवसेनेची होती आणि सगळ्यांनी आम्ही एकत्रितपणे अंबादासजींना पाठिंबा दिला आणि अंबादासजी त्या ठिकाणी निवडून आले होते. संभाजीनगर आता मला असं वाटतं 2022 पासून विरोधी पक्षनेतेपदी ते या ठिकाणी विराजमान आहेत आणि आता अर्थातच त्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यावर विरोधी पक्षनेत्याचाही कार्यकाळ या ठिकाणी संपुष्टात येईल. तेव्हा परब साहेब तयारी करून ठेवा. संभाजीनगर जिल्हा बँकेत संचालक, मातृभूमी प्रतिष्ठान, अखिल भारतीय वारकरी महामंडळ, जिल्हा हँडबॉल संघटना, जिल्हा योग संघटना, स्वामी समर्थ प्रतिष्ठान अशा अनेक संस्थांशी त्यांचा अतिशय निकटचा संबंध आला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, योगशास्त्रात त्यांनी MA केलं आहे आणि योग क्रियांमध्ये ते अतिशय निपुण आहेत. मागच्या काळामध्ये जेव्हा आपण योग दिनाच्या निमित्ताने विधानसभेच्या आवारामध्ये अध्यक्षांनी योग दिन आयोजित केला होता, त्यावेळी जेवढे योग ट्रेनरनी केले तेवढेच योग त्यांनी देखील करून दाखवले. आम्ही बाकी सगळे चाचपडत होतो, पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी, आणि नुसतं हे योग नाही, वेगवेगळे योग देखील ते जुळवून आणतात. संजय केणेकर आहेत का सभागृहात? आमच्या संजय केणेकरांचा प्रेमविवाहही त्यांनी जुळवून आणलेला आहे. म्हणजे सूत जुळलं होतं पण घरच्यांचा विरोध होता आणि सगळेच बिचारे हे असतील, संजय असतील, उमेदीचा काळ होता, काही फार पैसे बिशे काहीच नव्हते. त्यामुळे मग अंबादासजींनीच एका गाडीची व्यवस्था केली, डिझेलची व्यवस्था केली आणि एक भाजयुमोचं अधिवेशन चालू होतं, कोणाची मदत मिळते का सगळ्यांनी बघितलं, थोडी बहुत मदत मिळाली. मग ठरवलं की थोडक्यात निपटवायचं आहे, त्यामुळे अंबादासजींनी परभणी जिल्ह्यातल्या पिंपरी देशमुख गावातील जैन मंदिरात नेऊन केणेकरांचं लग्न लावून दिलं होतं. त्यामुळे
तर विधिमंडळामध्ये Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची भेट झाल्याचं पाहायला मिळालं. विधिमंडळात फडणवीस आणि ठाकरे यांची भेट झाली आहे. सध्या अधिवेशन सुरू आहे आणि या काळामध्ये अनेकांच्या भेटीगाठी होत असतात. आज Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची भेट झाली. विधिमंडळामध्ये फडणवीस आणि ठाकरे यांची समोरासमोर भेट झाली. ही त्याचीच दृश्य सध्या आपण पाहतोय. रोज एकमेकांवर सडकून टीका करणारे हे नेते आज विधिमंडळात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. फडणवीस आणि Uddhav Thackeray यांची विधिमंडळात भेट झाली. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, विधिमंडळात आज एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. फडणवीस आणि ठाकरे यांची भेट झालेली.
नक्की आपण बघतोय की विधानमंडळामध्ये सध्या अधिवेशन सुरू असतानाच्या दरम्यान तर विस्तव जात नाहीये सत्ताधाऱ्यांमधला आणि विरोधकांमधला. रोज काही ना काही विषय आहे. आज पण विरोधकांनी चड्डी बनियन गँग अशा नावानं आंदोलन सुद्धा सत्ताधाऱ्यांविरोधात केलं, त्यांच्या मंत्र्यांविरोधात केलं. मात्र आज एक आणखी वेगळं चित्र बघायला मिळालं की Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis हे आजी आणि माजी मुख्यमंत्री एकमेकांच्या समोर आले. इतकंच नाही तर एकमेकांना नमस्कारही केला आणि त्यानंतर ते पुढे गेले. विशेष असा कुठलाही वेगळा संवाद या दोघांमध्ये घडलेला नाही. मात्र दोघांची देहबोली जर आपण बघितली तर ती अतिशय अनौपचारिक आणि सहज अशी होती. Devendra Fadnavis हे विधिमंडळात प्रवेश होते आणि त्याचवेळेस Uddhav Thackeray हे सुद्धा विधानमंडळाच्या आवारातच उपस्थित होते. त्यांच्याबरोबर इतर काही नेते मंडळी होते, अमोल मिटकरी होते, ते देखील त्यांच्यासोबत संवाद साधत होते आणि हा संवाद होत असताना Devendra Fadnavis यांचा प्रवेश विधानमंडळात झाला आणि त्यावेळेस एकमेकांच्या ते समोर आले. सुरुवातीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Uddhav Thackeray आंना नमस्कार असं म्हटलं आणि त्याच्यानंतर प्रत्युत्तरादाखल Uddhav Thackeray आंनीही Devendra Fadnavis आंना नमस्कार केला आणि त्यानंतर ते दोघेही पुढे निघून गेले.
नक्कीच मनश्री, ही दृश्य सध्या आपण प्रेक्षकांना दाखवूयात. विधिमंडळामध्ये Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची भेट झाली. एरवी एकमेकांवर टीका करणारे दोघांमधून विस्तवी जात नाही अशा पद्धतीची स्थिती अनेकदा पाहायला मिळते आणि विधिमंडळात आज फडणवीस आणि ठाकरेंची भेट झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अनेक नेते रोज एकमेकांना भेटत असतात आणि आज विधिमंडळात वेगळं चित्र पाहायला मिळालं. फडणवीस आणि Uddhav Thackeray यांची आज भेट झाली.
त्या व्हॅलेंटाईन डेच्या विरुद्ध 3 दिवस जेलमध्ये राहिले ते, त्याचा विरोध करत असताना. पण एक गोष्ट आहे की एका ST ड्रायव्हरचा मुलगा हा आपल्या कर्तृत्वाने एवढा मोठा झाला, हे देखील मला असं वाटतं अतिशय अभिमानास्पद आहे. आणि आपल्या लोकशाहीत हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणी कुठेही कुठल्याही वातावरणात जन्माला आला तरी देखील तो या सभागृहामध्ये येऊ शकतो, अनेक पदांवर जाऊ शकतो.
ही खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली देण आहे. आणि वडील नसले तरी आईंनी त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे घर जपलं आणि घरी आलेला कार्यकर्ता हा जेवून गेला पाहिजे अशा प्रकारचा आईचा नेहमी आग्रह. त्यामुळे अतिशय लोकाभिमुखता आणि एक आपुलकी ही त्यांच्या घराला सातत्याने लाभली. खरं म्हणजे भाजपमध्ये असताना अख्खं शहर ते स्कूटरवरनं फिरायचे, पण ती स्कूटर नेमकी कुठनं आली होती हे तुम्ही त्यांना खाजगीत विचारा, ते मला इथे सांगता येत नाही. अंबादासजींची आंदोलन करण्याची जी काही पद्धत आहे ती पण एक वेगळ्या प्रकारची. एकदा टेलिफोन एक्सचेंजच्या विरुद्ध एक आंदोलन करायचं त्यांनी ठरवलं आणि सहकाऱ्यांना सांगितलं की आज आपल्याला पार्टी करायची आहे, त्यामुळे तुम्ही कोंबडी घेऊन या, दारूची एक बॉटल घेऊन या आणि डांबर घेऊन या. आणि मग ते कार्यकर्त्यांनी विचारलं की दारूची बॉटल कशा करता? म्हणाले घेऊन या, आपल्याला पार्टी करायची आहे. म्हणाले पित नाही, तर म्हणाले जो पितो त्याच्याकरता आपण घेऊन चाललो आहे. असं करून टेलिफोन एक्सचेंजमध्ये गेले, पहिले त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला डांबर फासलं आणि मग त्याला दारूची बॉटल आणि कोंबडी भेट दिली आणि त्या ठिकाणी फोटो काढला. सगळ्यांना अटक झाली आणि मग त्यावेळेस 8 दिवस आपल्याला जेलचं पाहुणचार हा त्या ठिकाणी प्राप्त झाला होता. आणि हे सांगण्याचं कारण काय की तो पाहुणचार संपला पण बेल घ्यायला कोणीच येईना. त्यावेळेस संजय केणेकरांचे सासरे, ज्यांच्या मुलीला पळवून यांनी केणेकरांची लग्न लावून दिलं होतं, त्या सासऱ्यांनी येऊन यांची बेल घेतली आणि हे बाहेर आले. त्यामुळे खरं तर तसे दानवे साहेब अतिशय प्रतिभावान आहे. 1988मध्ये 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाली तेव्हा ते मराठवाड्याच्या गुणवत्ता यादीमध्ये होते, 6व्या क्रमांकावर गुणवत्ता यादीमध्ये आले होते. आणि एकदा SSCचा पेपर फुटला तर त्यांना फार त्याचा राग आला आणि त्यावेळेस बोर्डाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी टेबलावर उड्या मारण्याचं आंदोलन केलं होतं आणि अतिशय अभिनव पद्धतीनं त्यांनी हे आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं ज्याच्यातनं आपला प्रश्न ठळकपणे सगळ्यांपुढे येईल अशा प्रकारची आंदोलनं करण्याची त्यांची सवय राहिली आहे. आज चड्डी बनी ते मी सांगितलं मगाशी, ते तुमचं नवीन फॅशन स्टेटमेंट आहे.
वंदे मातरम करता थोडी थोडकी नाही 31 आंदोलनं ही त्या ठिकाणी अंबादासजींनी केली आणि संभाजीनगरच्या नामांतराकरता देखील त्यांनी अनेक आंदोलनं केलं. मला आनंद आहे की आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर हे नामकरण आम्ही केलं. नाही उद्धवजी, नाही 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 एक एक असं नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही सांगतो, नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अरे मला बोलू द्या.
दोन्ही बाजूला दादा साक्षीदार आहेत. आता आपण मुख्यमंत्री सांगतील.
जे जे खरं आहे ते सांगतो की उद्धवजी तुमचं नाही नाही तुमच्याकडचं ज्यावेळेस बहुमत संपलं आणि बहुमत दाखवा असं पत्र ज्यावेळेस तुम्हाला राज्यपालांनी दिलं त्यानंतर तुम्ही जी कॅबिनेट घेतली, हा त्यावेळी जी तुम्ही मंत्री ती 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 बैठकही इलिगल होती. अशा प्रकारे राज्यपालांनी आपल्याला पत्र दिल्यानंतर बहुमत नसताना अशी बैठक घेता येत. चला तरी तथापि तुम्ही म्हणजे असं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणतात. त्यामुळे जाता जाता तुम्ही पण त्यानंतर ज्यावेळी पूर्ण बहुमत आम्ही सिद्ध केलं ते बहुमत सिद्ध करून छत्रपती संभाजीनगरचा प्रस्ताव आम्ही मंजूर केला आणि तो केंद्र सरकारने देखील मंजूर केला. पण पुन्हा मी याच्यावर येतो की यातलं महत्त्वाचं आहे की याकरता आपण अनेक आंदोलनं केली हे महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, खरं म्हणजे तर यात सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आहे. कारण त्या संभाजीनगरच्या पहिल्या सभेमध्ये महापौर निवडून आल्यानंतर त्यांनी त्यावेळी घोषित केलं होतं की आजपासून याला संभाजीनगर हे नाव देण्यात येत आहे. त्यामुळे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे आपण एक महत्त्वाचं काम या ठिकाणी या संदर्भात केलं आहे. तुम्ही समाजशास्त्रामध्ये MA तिसरी पदवी घेतलेली आहे, म्हणजे दुसरी योगामध्ये, तिसरी समाजशास्त्रामध्ये. पण विधी शाखेचे मात्र 2च वर्ष तुम्ही पूर्ण केले. तिसरं केलं असतं तर तुम्ही देखील वकिलांच्या रांगेमध्ये बसू शकला असतात. हा, पण अजूनही तुम्ही करू शकता, म्हणजे एकच वर्ष राहिलं आणि तुम्ही तसे हुशार आहात. त्यामुळे एक वकील म्हणून मला असं वाटतं की तुम्ही वकिली पूर्ण करावी आणि निश्चितपणे हे काम करावं. मूळ यांचा पिंड हा अतिशय धार्मिक आहे. भागवत सप्ताह असेल, कावड यात्रा असेल, गणपती अथर्वशीर्ष पठण असेल, नवरात्र उत्सव असतील, यात सातत्याने आघाडीवर असलेले अंबादासजी हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विरोधी पक्षनेता म्हणूनही अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली.
आणि आपल्याला माहिती आहे की शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं, विरोधी पक्षनेतेपदाचं एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. मी देखील काही काळ विरोधी पक्षनेता राहिलो आणि मी खालच्या सभागृहात सांगितलं की माझा तर जीवनातला जास्त काळ हा विरोधी पक्षात गेला आहे. म्हणजे माझी PhD विरोधी पक्षात कसं काम करायचं याच्यावर आहे. हे तर मी गेल्या 10 वर्षात शिकलो, शासनात कसं काम करायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे एक विरोधी पक्षनेता म्हणून एक आपली प्रतिमा, आपलं नाव तयार करण्याचं काम अंबादासजींनी केलं. अनेक प्रश्नांवर कधी आक्रमक भूमिका घेत, कधी गौप्यस्फोट करत त्यांनी आपल्या परीनं या पदाला जो न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच म्हणजे मी जसं म्हणालो की या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी, त्याच्यामुळे मला हा विश्वास आहे की आजही आणि भविष्यातही हा जो काही विचार आहे हा विचार ते सोडणार नाहीत. त्या विचाराच्या दिशेनंच सातत्याने ते या ठिकाणी काम करत राहतील. आता खरं म्हणजे पुढचे विरोधी पक्षनेते कोण असा प्रश्न देखील निर्माण होईल. आता तुम्ही सोडवाल तो प्रश्न, म्हणजे तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, काही अडचण नाही आहे. म्हणजे
त्यानंतर दादांना देऊ ना, कोणाला द्यायचं?
नाही, असं आहे की दोन्हीकडचा जो काही आहे, आता इथे काय आहे की इथे हे सभापती ठरवतील ते होईल आणि खाली अध्यक्ष ठरवतील ते होईल.
त्याच्यानंतर उद्धव साहेबांना देऊ.
त्यामुळे जे तुम्ही ठरवाल आम्हाला ते मान्य असेल, सभापतींना मान्य असेल तर सभापती मान्य करतील. खाली पण आम्हाला मान्यच आहे तुम्ही जे म्हणाले ते, पण अध्यक्षांना ज्यावेळेस मान्य होईल त्यावेळी त्याचा निर्णय हा त्या ठिकाणी देखील होईल. नाही, शेवटी अध्यक्ष आणि सभापती वरच्या स्थानावर बसले आहेत, आपण सगळे त्यांच्यापेक्षा खाली बसलेलो आहोत, त्यामुळे त्यांचा निर्णय अंतिम असतो आणि तो आपल्या सगळ्यांना मान्यच करावा लागतो. आणि लोकशाहीचा संकेत आहे, मुख्यमंत्री किती मोठा असला तरी अध्यक्षांनी किंवा सभापतींनी सांगितलं तर ते ऐकावंच आपल्याला लागतं.
<laughs> पण आता जरी या ठिकाणी विरोधी पक्षनेतेपदाची टर्म आपली किंवा विधान परिषदेची टर्म आपली संपत असली तरी मला असं वाटतं की मोठी कारकीर्द अजून राजकारणातली आपली आहे, त्यामुळे मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि भविष्यातही या सभागृहात, खालच्या सभागृहात, अजून कुठल्या सभागृहात जिथे संधी मिळेल त्या ठिकाणी आपण जरूर यावं आणि लोकहिताकरता जी काही कामं या ठिकाणी करता येतील ते आपण करावी. मी निश्चितपणे असं म्हणेन की या सभागृहातले आपले एक उत्तम सहकारी म्हणून अंबादासजींनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाबद्दल मी त्यांचा गौरव या ठिकाणी करतो आणि त्यांना पुढच्या आयुष्याकरता शुभेच्छा देतो.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य
15 मिनिटात बैठक संपवून परत येतो.
आणि विरोधी पक्षनेते श्री ambadas danve यांचा विधान परिषद सदस्यत्वाचा काळ हा ऑगस्ट 2025ला संपतोय आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचे हे शेवटचं अधिवेशन आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांना आज सभागृहाच्या वतीनं निरोप देण्यात येतोय आणि आत्ताच विधिमंडळाचे नेते यांना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आपले विचार दानवे साहेबांच्या संदर्भामध्ये मांडलेले. मी माझ्या वतीनं देखील, Mahayuti च्या सरकारच्या वतीनं देखील त्यांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये विधान परिषद सदस्य म्हणून तसेच ऑगस्ट 2022 पासून विरोधी पक्षनेता म्हणून केलेल्या.